नमस्कार मंडळी, तुम्ही जर बकासुर प्रेमी असाल तर तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. बकासुर तुम्हाला तुमच्या घरी तुम्हाला भेटण्यासाठी येऊ शकतो. काय आहे कल्पना, चला पाहूयात. त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgada sharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, गणेशोत्सवनिमित्त खास bailgada sharyat क्षेत्रासंबंधी सडाव स्पर्धा. प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या स्पर्धकाच्या घरी दर्शनासाठी येणार नवम हिंदकेसरी बकासुर. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. द्वितीय ते पंचम क्रमांकाला मिळणार आकर्षक भेटवस्तू. मोहित धुमार यांच्या घरातील गणेश मूर्ती दहा सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी आपण आपली नावनोंदणी करू शकताय. मित्रांनो, तुम्ही जे काय आपल्या गणेश मूर्तीसमोर bailgada क्षेत्रासंबंधी जो काही डेकोरेशन बनवाल ते तुम्ही खाली दिलेल्या दोन नंबरवरती व्हिडिओ पाठवून आपल्या या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेऊ शकताय. आणि या डेकोरेशन स्पर्धेमध्ये तुम्हाला जर प्रथम क्रमांक जर मिळाला तर तुम्हाला भेटण्यासाठी नवम हिंदकेसरी व रुस्तम हिंदकेसरी मानकरी बकासुर हा तुमच्या गावी तुमच्या घरी तुम्हाला भेटण्यासाठी मित्रांनो त्या ठिकाणी पत्रा पंधरा सप्टेंबर रोजी मित्रांनो येणार आहे. तुम्ही देखील bailgada sharyat शौकीन असाल आणि जर सडा सजावट करणार असाल तर bailgada शौकीनांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे आणि बकासुर प्रेमींना भेटण्याची बकासुरला भेटण्याची सुवर्ण संधी तुमच्याजवळ असणार आहे. तर नक्कीच बकासुरला भेटण्याची इच्छा असेल तर या स्पर्धेमध्ये भाग घेऊन तुम्ही देखील बकासुरला भेटण्याची तुमची इच्छा पूर्ण करू शकताय. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgada sharyat नादघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.